विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत शासन नेहमीच कठोर पावले उचलते आणि विविध उपाययोजना राबवते. मात्र nashik प्रादेशिक परिवहन विभागाच्या निष्काळजीपणामुळे खाजगी वाहनांनी अवैधरित्या विद्यार्थ्यांची वाहतूक होत असून यामुळे विद्यार्थ्यांचे जीवन धोक्यात आले आहे. या परिस्थितीत विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा मोठा धोका निर्माण झाला असून प्रादेशिक परिवहन विभागाचा महसूलही बुडत आहे. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून परिवहन विभागाने स्कूल बससाठी विशिष्ट नियमावली लागू केली आहे. लाखो रुपये गुंतवून अनेक स्कूल बस चालक हे नियम पाळून व्यवसाय करतात, परंतु काही जण जुन्या आणि खराब स्थितीत असलेल्या खाजगी वाहनांद्वारे विद्यार्थ्यांची वाहतूक करतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात आहेत. नाशिकच्या सातपूर कॉलनीत बुद्धविहाराजवळील वंडर्स किड शाळेतील विद्यार्थ्यांची वाहतूक जुन्या मारुती ओमनी वाहन क्रमांक MH 15 CT 4787 द्वारे होत आहे. हे वाहन चालक ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या मालकीचे असून वाहन अतिशय जुन्या स्थितीत आहे. शाळा प्रशासनाने देखील या धोकादायक प्रकरणाकडे दुर्लक्ष केले आहे. अशा परिस्थितीत जर एखादा अपघात झाला तर विद्यार्थ्यांच्या जीविताच्या सुरक्षिततेला जबाबदार कोण असेल, हा गंभीर प्रश्न पालक वर्गात निर्माण झाला आहे. सातपूर परिसरातील एका विद्यालयात व्हॅन चालकाने एका विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची चर्चा सुरू आहे. शाळेने देखील त्या व्हॅन चालकावर शाळेत व्हॅन लावण्यास निर्बंध घातले आहे, परंतु राजकीय पुढाऱ्यांना पुढे करून शाळा व्यवस्थापनावर व्हॅन चालक दबाव आणत असल्याची चर्चा देखील जोरदार सुरू आहे. म्हणून अशा घटना जर घडत असतील तर या अवैधरित्या वाहतुकीमुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचे काय, असा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. शाळेच्या सुरक्षिततेच्या मालकांवर ही वाहने खरे उतरतात का, यांची तपासणी होणे गरजेचे आहे. त्याचबरोबर अशा वाहनांवर कठोर कारवाईची मागणी पालक वर्गाकडून होत आहे. nashik प्रादेशिक परिवहन विभाग आणि वाहतूक विभागाने तात्काळ या प्रकरणात लक्ष घालून कायदेशीर कारवाई करणे गरजेचे आहे, अशी मागणी पालक वर्गाकडून होत आहे. अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी शासनाने कडक धोरणे आखून त्यांची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, सातपूर.